गुड आफ्टरनून सगळ्यांना. आज आपण बनवणार आहे पुरी भाजी. त्यासाठी आधी पुरीला पीठ कसं मळायचं ते बघूयात. यासाठी मी जो केकचं प्रीमिक्स आपण ज्याने मोजतो त्या कपने तीन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. थोडीशी अर्धा चमचा साखर. साखर घातल्याने काय होतं, पुरीला कलर छान येतो. त्यासोबतच घालूया दोन चमचे बारीक रवा, जेणेकरून पुरी जास्त वेळ टम्म फुगलेली राहील, सॉफ्ट पडणार नाही, जास्त तेलकट पण होणार नाही. आता ह्यात गरजेनुसार पाणी ॲड करून पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचं. पुरीला शक्यतो पीठ घट्टच मळून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही. इथं कणिक मळून झालेली आहे. आता ह्याला आपण पंधरा वीस मिनटं झाकून ठेवूयात. पुरीसोबत खायला आपण बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी चार बटाटे उकडून घेतलेत. आलं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो ह्याची पेस्ट करून घेणार आहे. कांदा बारीक चिरून घेणार आहे. कांदा आपण चिरून घेऊ. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य लागते ते बघूयात. इथं चार बटाटे उकडून घेतलेत. आता त्या स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं. ही पेस्ट मी टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीरीची करून घेतली आहे. हे थोडे खडे मसाले घेतले, त्याच्यात तमालपत्र, एक मोठी वेलची, दालचिनी, चार पाच काळी मिरी आणि शहाजिरं घेतले. हा गरम मसाला आहे, मिरची पावडर, हळद, जिरे, मोहरी. हा मोठा कांदा एक चिरून घेतला आहे, कोथिंबीर, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ आणि आपलं काळं घरगुती तिखट. इथं कढईत मी तेल गरम करायला ठेवले, त्याच्यात आपण आधी खडे मसाले घालून घ्यायचे. खडे मसाले थोडेसे छान परतले की त्याच्यात घालून घ्यायचा बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा.
ही भाजी करायला सोपी आहे, जास्त साहित्यही नाही लागत. अशी भाजी शक्यतो गावाकडे जे जुने हॉटेल्स असतात ना त्यामध्ये अशी पुरी भाजी आपल्याला बघायला भेटते. त्याची चव ना एक नंबर असते. शक्यतो आता जास्त पाहायला भेटत नाही, पण जे गावाकडे पहिले जुने हॉटेल्स असतात ना त्यामध्ये अजूनही अशी पुरी भाजी भेटते. खान कांदा छान आपला गुलाबी रंग होईपर्यंत भाजला गेलाय, व्यवस्थित त्याला कलर पण आलाय. आता त्याच्यामध्ये आपण ही करून घेतलेली पेस्ट घालून घेऊयात. एकदा व्यवस्थित मिक्स करूयात, चांगलं शिजवून घेऊयात. पेस्ट पण छान भाजत आली. आता त्याच्यात सुके मसाले घालून घेऊयात. हळद एक चमचा, मिरची पावडर बारके दोन चमचे, ज्याने भाजीला कलर छान येईल. मिक्स करून घेऊयात. आणि आता ह्याच्यात चवीनुसार मीठ आणि आपलं घरगुती काळी चटणी टाकून घेऊयात. ते पण व्यवस्थित मिक्स करायचं. चटणी तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची, जेणेकरून भाजीला एक प्रकारची चांगली तर्री येईल. मसाला छान भाजत आलाय. आता ह्याच्यात घालूयात गरम मसाला. व्यवस्थित चांगलं मिक्स करूयात. जो आपण बटाटा बारीक करून घेतला, म्हणजे जास्त पण बारीक नाही जास्त पण मोठं नाही, छोटे छोटे मोठे ह्याच्यामध्ये तुकडे मी ठेवलेत बटाट्याचे, जे खाताना टेस्टी लागतात. आता हा बटाटा तो मसाल्यामध्ये घालून घेऊयात आणि परतून घेऊयात व्यवस्थित. बटाटा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालाय. आता मध्ये आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पण पाणी घालताना गार पाणी घालायचं नाही, गरम पाणीच घालायचं. इथं मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते गरम झालं आहे आता. आता ते पाणी आपण घालून घेऊयात. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे भाजी तेवढं पाणी घालायचं आणि एक उकळी काढून घ्यायची. त्याच्यात घालून घेऊया आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कसुरी मेथी. आता ह्याला छान एक पाच ते दहा मिनटं उकळी काढून घेऊयात.
इथं भाजी आपली तयार झाली. तुम्ही बघू शकता जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. पुरीसोबत खायला एकदम बरोबर अशी भाजी झाली आहे. त्याचा कलरही तुम्ही बघू शकताय किती सुंदर आलाय. आपली भाजी तयार झालेली आहे. पीठ आपलं छान भिजलंय. आता पुऱ्या लाटून घेऊयात. इथं मी तेल पण गरम करायला ठेवलंय. इथे आपली मोठी चपाती लाटून झाली. तुम्ही एक एक गोळा करून पण पुरी लाटू शकता. मी एकच मोठी लाटली आणि ह्या टोपणाने पुऱ्या पाडून घेणार आहे. इथं पुऱ्या पाडून झाल्यात. पुरी जास्त पातळ लाटायची नाही, या टाईपमध्ये लाटून घ्यायची, जेणेकरून जास्त पातळ नाही जास्त जाड नाही. आता आपण तळून घेऊयात. तेल गरम झालं की पुरी सोडून घ्यायची. पण पुरी भाजताना नेहमी अशी प्रेस करूनच भाजायची, म्हणजे चांगली टम्म फुगली जाते. बघू शकताय तुम्ही पुरी किती फुगली आहे आपली. पुरीला छान आपला गोल्डन ब्राऊन रंग आलाय. आता आपण काढून घेऊयात. राहिलेल्या पुऱ्या पण त्या पद्धतीनं तळून घेऊयात. छान अशा टम्म फुगलेल्या आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय ह्या खूप सॉफ्ट पण झाल्यात.